कोणते विद्यार्थी आहेत तुम्ही? बार्टीचे? हां. पेपर सर्वांच्याच ह्याला सील नाही ना? दाखवा, उघडून दाखवा. सील नाही तर दाखवा. मॅडम वाटत आहे ते पेपर उघडून दाखवा, उघडून दाखवा तुम्ही. आणि सर्व बार्टीचे विद्यार्थी आहेत. आम्ही खोटं पण बोलू शकतो ना, सील नाही आहेत.
पहिल्या परीक्षेपेक्षा डबल घोटाळा झालाय मॅडम, काही उपयोग नाही. ऑलरेडी त्यांनी 200 मुलांची लिस्ट मॅडम घेतलेली असणार आहे. 100%. 200 मुलं मिळालेली असणार आहे 100%. त्यामुळे त्यांनी त्याला कुठल्याही प्रकारची सील नाही, स्टिकर नाही, काय नाही. 200ची लिस्ट ऑलरेडी दिलेली आहे. बाकी प्रशासनाने पैसे घेऊन हा प्रकार केलेला आहे 100%.
पेपरला सील नाही आहे, कोणाची सही घेतलेली नाही आहे, अशा प्रकारचे काय प्रकार चाललेला आहे?
कुठून आलात सर तुम्ही? कुठून आलात? पेपरला कुठून आलात?
मी पालघरवरून आलो.
पेपरला सील नसल्यामुळं विद्यार्थ्यांमध्ये गोंधळ आहे. त्यांचं म्हणणं असं आहे की काही मुलं मॅनेज होऊ शकतात. पेपर थांबा सर, तुम्ही थांबा.
ऐकून तर घ्या, ऐकून तर घ्या मी काय म्हणतोय ते आपण खाली गेलो ना.
हा, तुम्ही बोला, मी घेते. हा. हा आहे ओरिजिनल पेपर, ज्याच्यावर आपण सिरियल ए वाचू शकता. लाल अक्षरामध्ये 2175 हा नंबर आहे आणि हा पेपर तुम्ही पाहू शकता की असा सील असायला पाहिजे, परंतु ह्या सर्व झेरॉक्स अदलून बदलून प्रत्येक वर्गामध्ये वाचलेले आहेत.
हे झेरॉक्स आहे ना? हे झेरॉक्स आहे.
हे पूर्ण झेरॉक्स काढलेले पेपर आहेत
साईज बघा ना, साईज बघा, साईज.
ABCD वेगवेगळ्या बंचमध्ये आहे.
आणि याची साईज तुम्ही बघा.
वरून घ्या जरा.
हा जो पेपर आहे तो ओरिजिनल पेपर आहे. हा सिरियल क्रमांक आहे, हे सील आहे. परंतु हा जर पेपर आपण पाहिला तर हे टोटल झेरॉक्स काढलेले आहे ते लक्षात येते आणि याच्यामुळे ह्याला कुठेही सील नाही, काही नाही. हा पेपर 100% फुटला असल्याची विद्यार्थ्यांची माहिती आहे. त्यामुळे हा पेपर कसा द्यायचा हा विद्यार्थ्यांमध्ये संभ्रम निर्माण झालेला आहे.
नंबर टाकून ठेवलेला, पण नंतर पेपर जो आलाय तो फक्त झेरॉक्सवाला पेपर.
तुमचा कसला पेपर आहे? पेपर हा ओरिजिनल पेपर आपण पाहू शकता, असा असतो, असं सील असतं त्याला. आणि हे बाकी सगळे झेरॉक्स आलेले आहेत, एका वर्गातून दुसऱ्या वर्गामध्ये झेरॉक्स दिलेले आहेत.
सगळीकडचे येऊन ओरडतायत म्हटल्यावर काय.